प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती पुरस्काराची घोषणा करण्यात आली. यामध्ये उल्लेखनीय सेवा कार्य केल्याबद्दल श्री क्षेत्र अक्कलकोटची सुकन्या, श्री शहाजी प्रशालेची उत्कृष्ट खेळाडू, प्रशालेचे माजी पर्यवेक्षक स्वर्गीय बाजीराव साळुंखे यांची कन्या, सोलापूर येथील फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनीता पवार साळुंखे यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे. त्यांचा प्रजासत्ताक दिनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राष्ट्रपती पदक मिळवणाऱ्या श्री क्षेत्र अक्कलकोटच्या पहिल्या महिला म्हणून त्यांना मान मिळाला असून त्यांच्या या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून स्वागत, अभिनंदन आणि कौतुक होत आहे. सुनीता पवार साळुंखे या सोलापूर शहर पोलीस दलात सन एकोणीसशे ब्याण्णव साली भरती झाल्या. त्यांच्या तेहतीस वर्षाच्या सेवेत पोलीस शिपाई, नाईक, हवालदार ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदापर्यंत झेप घेतली आहे. नोकरीबरोबरच त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. त्यांनी एम एपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. त्यांचे पती सैन्यातून निवृत्त झाले आहेत. त्यांना दोन विवाहित मुली व एक मुलगा असा परिवार आहे. सुनीता पवार साळुंखे यांनी मिळालेल्या पुरस्काराबद्दल बोलताना म्हणाल्या, पोलीस सेवेत गेल्या तेहतीस वर्षापासून कार्यरत आहे. मिळालेला राष्ट्रपती पदक आई वडिलांनी केलेल्या कष्टाचे फळ आहे. तसेच वरिष्ठांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनाने हा पुरस्कार मिळाला आहे, असे यावेळी त्या म्हणाल्या. सुनीता पवार साळुंखे यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल आमदार सचिन कल्याण शेट्टी, श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मय राजे विजयसिंहराजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले, श्री फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजू माने, ज्येष्ठ समाजसेवक सुरेशचंद्र सूर्यवंशी, श्री राजेराय मठाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरदराव फुटाणे जाधव, उन्नती शिक्षण प्रसारक मंडळाचे शिवाजीराव पाटील दैठणे, विद्यानगर गृहनिर्माण सहकारी संस्थेचे अध्यक्ष सुरेशराव फडतरे, माजी अध्यक्ष बाबासाहेब निंबाळकर, माजी नगर नगरसेविका सोनाली विक्रम शिंदे, माजी नगरसेविका अरुणाताई पवार, महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिवजन्मोत्सव युवक मंडळाचे नूतन अध्यक्ष प्रसाद मोरे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. सुनीता पवार साळुंके या एल I सीचे प्रतिनिधी मिलिंद साळुंके व डॉक्टर गिरीश साळुंके यांच्या थोरल्या भगिनी आहेत.